बे पोट्यो, रपकन पा, आपल्या फायद्याची गोष्ट आहे. आपल्या पोट्याले पोलीस भरती, मिलिटरीचं, MPSCचं, सरळ सेवेचं, ग्रुप बी ग्रुप सीचं, SSCचं सर्व परीक्षेचं ट्रेनिंग फुकट भेटणार आहे. क्लास फुकट, वरून पैसे बी देणार आहे सरकार. ठीक आहे. मागच्या वर्षी आपण म्हणजे याच वर्षी आपण एक पोलीस भरतीची बॅचसाठी आपली फिनिक्स अकॅडमीची निवड झाली. 400 विद्यार्थ्याचं ट्रेनिंग पूर्ण झालं. पोट्याले टी शर्ट दिले आपण, ट्रॅकसूट दिले, एक नंबरचे बूट दिले, रेग्युलर क्लास घेतले. काही ठिकाणी क्लास झाले नाही, काही ठिकाणी पोट्याले चांगल्या क्वालिटीचे बूट दिले नाही. आपल्या अकॅडमीनं दिले. आपल्या अकॅडमीचा आपण सगळ्या अहवाल BARTI TRTIले सादर केला आहे. एक नंबर 400 पोट्याची बॅच झाली. आता पुन्हा नवीन BARTIची आणि TRTIची याड आली आहे. TRTIची याड काही दिवसात येईन, पण BARTIची याड पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि मिलिटरी प्रशिक्षणासाठी आली आहे. तुम्ही आजच फॉर्म भरा. फॉर्म 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू झाली आहे. शेवटली तारीख आहे 20 ऑगस्ट. किती ऑगस्ट? 20 ऑगस्ट. ठीक आहे. Mahajyoti BARTI SARTHI, Mahajyoti OBCसाठी, Sarthi Maratha समाजासाठी, मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे TRTI, ठीक आहे, आदिवासी समाजासाठी TRTI आणि SC समाजासाठी BARTI या संस्था काम करते. म्हणून BARTIच्या साईटवर जा, खालतं ऑप्शनमध्ये लिंक दिले आहे, त्या लिंक्स पहा आणि लिंकवरून जाऊन तुम्ही आजच फॉर्म भरा. नोंदणी चालू झाली आहे, शेवटची तारीख 20 आहे. फॉर्म भरला का लगेच तुम्ही, ठीक आहे, 25च्या आत त्याची प्रिंटआउट काढा. आपला लॉग इन ID password जपून ठेवा, शेवटपर्यंत तोच कामी पडन. निया पेनानं एक कोऱ्या कागदावर सही करायची, सही गी अपलोड करा लागते. ठीक आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, 10वीचं मार्कलिस्ट, 12वीचं मार्कलिस्ट, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट. पोलीस भरतीले ग्रॅज्युएशनची गरज नाही आहे, म्हणून 12वीचीच मार्कलिस्ट पाहिजे. त्याच्यानंतर जो पोट्टा TRTIचा आहे त्याले कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे, म्हणून आदिवासी समाजाच्या पोरानं कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी काढायची. जात प्रमाणपत्र, डोमॅसाईल, त्याच्यानंतर आधारची इकडून तिकडून झेरॉक्स, बँक पासबुक जे आधारशी लिंक आहे त्याची तुमच्या नावानं प्रिंट, हे सगळं डॉक्युमेंट लागन, कारण तिथं अपलोड करायचं आहे शेवटपर्यंत. ठीक आहे. पासबुक, ठीक आहे, शेवटपर्यंत पासवर्ड ID जपून ठेवायचा. चोट्यो, ऑनलाईन जाऊन तुम्ही मोबाईलवरून फॉर्म भरू शकता. खालतं लिंकमध्ये जाऊन आजच नोंदणी करा आणि सगळे डॉक्युमेंट नसन तर लवकर तयार करा आणि लगेच फॉर्म भरा. याची परीक्षा होईल, BARTI परीक्षा घेईन. TRTIची प्रक्रिया अजून काय, मागच्या वेळेस TRTIनं परीक्षा न घेता डायरेक्ट मार्कलिस्टवर पोट्याची लिस्ट लावली होती. TRTI कशी प्रक्रिया घेते हे TRTIची याड आल्यानंतर सांगेन, पण सध्या BARTIनं मागच्या वेळेस परीक्षा घेतली होती, यावेळेस आता परीक्षा घेईन. परीक्षेत तुमचं सिलेक्शन झालं का तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमच्या अकॅडमीत होईल. मग आपली अकॅडमी सिलेक्ट करा पोलीस भरती आणि मिलिटरी प्रशिक्षणासाठी. आपण सगळ्या पोट्याले हे प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यांना विचारून घ्या आपल्या क्लासचे अनुभव.
आपण लगेच भेटू अवघ्या काही दिवसात, पण तुम्ही ह्या फॉर्म मात्र लवकर भरा आणि या योजनेचा फायदा घ्या. OBC समाजाने महाज्योतीच्या साईटवर जाऊन, ठीक आहे, त्याचा फायदा घ्या. सगळ्या BARTI TRTI महाज्योतीच्या लिंक खालतं टाकल्या, तिथं जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. ही सगळी फॅसिलिटी गोरगरीब विद्यार्थी जे क्लास लावू शकत नाहीत त्यांच्यासाठी हे फुकट आहे, शासनानं चालवलेली योजना आहे. 10,000 रुपये महिना भेटन आणि 12,000 रुपये पोट्याले एक वेळा 6 महिन्यातून भेटन. असे 72,000 रुपये पोट्याले राहिले महिन्याचे 10,000, 12,000 रुपये पुस्तकासाठी आणि क्लास फुकट. त्या क्लासमध्ये boot, tracksuit, T shirt, pant हे सर्व भेटन. तुम्ही आजच्या आज नोंदणी करा आणि आपल्या Phoenix Academy Wardha हे ठीक आहे, ही अकॅडमी निवडा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इतर ठीक आहे क्लास लावता येईल. आपण पोलीस भरती व्यतिरिक्त पोट्याले एक्स्ट्रा, ठीक आहे, इंग्लिश ग्रामर वगैरे बी शिकवलं, जेणेकरून त्याला सरळ सेवा बी देता येईल. ठीक आहे, हे एक्स्ट्रा आपण आपल्या क्लासकडून दिलं, क्लासच्या व्यतिरिक्त आणि TRTI/Bartiच्या नियमाच्या व्यतिरिक्त. तुम्ही नक्की फॉर्म भरा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.